ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लहानथोरांचे दादा-उद्यान पंडीत गणपतराव पाटील दादा मिरजेच्या उर्दू शाळेतील बालकांना मिळाला अनोखा अनुभव. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना म्हणजे सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. देशभरातील अनेक मान्यवर मंडळी दत्त उद्योग समूहास भेट देतात. छान सुंदर निसर्गरम्य परिसर, आकर्षक असे ऑफिस, दत्त भांडार, नर्सरी, चविष्ट झुणका भाकर, दत्त मंदिर, आरोग्य मंदिर, पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंग कॉलेज व शुगर मिल अशा ठिकाणी पर्यटक भेट देत असतात व भारावून जातात. या ठिकाणी आलेल्या सर्वांशी आपुलकीने वागून सहकार्य व मार्गदर्शन कर्मचाऱ्यांकडून केलं जातं. अशी शिकवण देणारे स्वर्गीय आमदार आप्पासाहेब उर्फ सारे पाटील होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवण्याचं कार्य उद्यान पंडित गणपतराव पाटील करत आहेत. गणपतराव दादा नावाप्रमाणेच दादासारखे वागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आपुलकीने चौकशी करतात. त्याचा प्रत्यय सर्वांनाच येतो. रविवारी दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मिरज येथील उर्दू शाळेचे विद्यार्थी दत्त उद्योग समूह पाहण्यासाठी आले होते. गणपतराव दादांना ही गोष्ट समजल्यानंतर त्यांना आपल्या केबिनमध्ये बोलावून घेऊन आस्थेने विचारपूस करून सर्वांशी गप्पा मारत चहाचा आस्वाद दिला. या अनुभूतीने बालकांना एक वेगळाच व अनोखा अनुभव मिळाला. दादांच्या या स्वभावाचं सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी कारखान्याचे संचालक श्री शेखर पाटील, युवा नेते नितीन बागे, सामाजिक कार्यकर्ते श्री हसन साहेब, वर्क्स मॅनेजर श्री इस्माईल मुल्लानी, दत्त कामगार युनियनचे अध्यक्ष बाळासो बनके, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कुमार पाटील यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.